नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलोय तळजाई वन उद्यान. पर्वती आणि धनकवडी या दोन्ही ठिकाणापासून हे जवळ आहे.
खाली
दोन्ही बाजूने तुम्हाला या ठिकाणी येता येतं. एंट्री केल्यानंतर उजव्या बाजूला पाण्याचा साठा आहे, त्या ठिकाणी आपल्याला बदक पाहायला मिळेल. लहान मुलांच्या विरंगुळ्यासाठी अतिशय चांगली जागा आहे. ठिकाणी कृत्रिम हत्ती देखील आपल्याला समोर दिसतो.
बदकच आहेत का? फिश नाहीत का?
साप.
कुठे कुठे साप?
या ठिकाणी उंचावरती बसण्याची देखील जागोजागी व्यवस्था केलेली आहे, ज्या ठिकाणी आपण चांगला व्ह्यू या ठिकाणी पाहू शकतो.
नाही लाईन चल.
छोटंसं लॉन या ठिकाणी आहे. या ठिकाणी सकाळी सर्वजण व्यायामासाठी एकत्रित येतात. अतिशय सुंदर अशी जागा आहे. कॉन्क्रीटच्या जंगलातून मोकळा श्वास तुम्हाला घ्यायचा असेल तर हे अतिशय जवळ असलेलं एक सुंदर ठिकाण आहे, ज्या ठिकाणी तुम्ही आपल्या मुलांना देखील घेऊन येऊ शकता. काही कृत्रिम प्राणी या ठिकाणी असे साकारलेले आहेत, ज्या ठिकाणी मुलांना छान वाटतं.
पप्पा माहिती माझ्याकडून आलं तर हे पप्पा. तळजाई जंगलात आता मी खाली जात आहे, तर तुम्ही
थोडंसं उंचावरती हे बसण्यासाठी अशी ठिकाणं केलेली आहेत जागोजागी. या ठिकाणी तुम्ही बसून निवांत वेळ घालवू शकता. आजूबाजूचा एकदम अतिशय असं सुंदर व्ह्यू तुम्हाला या ठिकाणाहून दिसेल. सकाळच्या वेळी तुम्ही जर आलात तर तुम्हाला या ठिकाणी अतिशय प्रसन्न वातावरण अनुभवायला मिळेल. हे वन उद्यान आठवड्याचे 7 दिवस चालू असतं. सकाळी 5 ते 9 आणि संध्याकाळी 4 ते 7 या वेळेला हे चालू असतं. एंट्री पॉईंटपासून डाव्या बाजूने पुढे थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला हे असं ध्यान केंद्र लागेल. या ठिकाणी सकाळी सर्वजण ध्यान करण्यासाठी एकत्रित आलेले असतात. याच्याच पुढच्या बाजूला थोडंसं लहान मुलांना खेळण्यासाठी काही साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत. श्री तिकडेच धावत निघाले आता. निसर्गाच्या सानिध्यात असा वेळ घालवणं मुलांसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या वाढीसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. म्हणजे एखाद्या मॉलमध्ये जाऊन वेळ घालवण्यापेक्षा मुलांनी जर इथं घेऊन आलात तर या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात त्यांना ते त्यांच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे.
आता लई इथं.
पकड पकड पकड, आला बघ. Yes, good good.
चालत चालत बरंचसं पुढं आलोय आता आम्ही. बॉल खेळण्यासाठी असल्यामुळे श्री चालतोय, नाही तर तो इतक्यात दमला असता आता.
पुढे चल. तर ते बघ तिकडे काय आले पळत. ठीक आहे, थांब थांब थांब, पळू नको.
मित्रांनो, या वनोद्यानामध्ये आपल्याला मोर पाहायला मिळतात. आम्ही ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस आम्हाला 2-3 मोर या ठिकाणी पाहायला मिळाले. दुसरे जास्त वन्य प्राणी आपल्याला या ठिकाणी नाही पाहायला मिळणार, मात्र मोर आहेत. रोज सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी गर्दी असते. लोक चालण्यासाठी, रनिंग करण्यासाठी या ठिकाणी येऊन योगासने वगैरे करण्यासाठी आलेली असतात. तुम्हाला वॉकिंग करायचं असेल तर एक 7 ते 8 किलोमीटरचं एक कंप्लीट असं एक राऊंड तुम्हाला पूर्ण करता येईल. तर मित्रांनो, मुलांना सुट्ट्यामध्ये वेळ घालवण्यासाठी या ठिकाणी निसर्गाच्या सान्निध्यात अवश्य घेऊन या. तुमचाही चांगला वेळ या ठिकाणी जाईल. शहरापासून जवळच असलेलं एक अतिशय सुंदर ठिकाण आहे. या ठिकाणी अवश्य भेट द्या. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.